आयला चहा प्यायचा आम्हाला, दुकान नाही इकडं आहे काय? चहा दुकान लय वन वन भाऊ इकडं. अहो, इकडं लोक चहा पिती नाही, डायरेक्ट दारू पिते वाटतं, डायरेक्ट सकाळी सकाळी दारू दुकानात. Welcome to Nagpur बबुआ. तड़िक हम अभी डॉली के टपरी पे चाय पीने जावत हाउ, बहुत भारी लागत हाउ क्योंकि हम अभी महाराष्ट्र में पहुंच गए. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. बघू शकता आपण हे पंप थांबलो होतो आज. इकडे इंडियन ऑइल पंप आहे. दोन दोन दिवस झाले, 2-3 दिवस इंडियन ऑइल पंप थांबू राहिलो आणि लय धार्मिक पंप आहे हा. सकाळी 4, 4:30, 5 वाजेपासून इकडं दिसते देवाचे गाणं चालू आहे. मोठं चांगलं आहे, काय अडचण आहे, धार्मिकच पाहिजे सगळे. आणि हे बघा वातावरण इकडं असा भात राप राप मध्ये बघा, इकडं भात आहे, इकडं भात आहे, कुठं रेल्वेचं रूळ आहे. अहो, रात्री 4-5 टाइम उठायला लागला आम्हाला, बोलतं कसं मग आरडायचं ते बी ठीक आहे, आधी निघून जाऊ, परत कॉपीराईट यायचं मागं आणि चालू आहे. तर आता आपण ते पंप निघालोय. साधारण रात्री आपण किती थांबलो होतो रे? किती थांबलो होतो? हा, काल आपण जवळपास 350 किलोमीटर चाललो असतो, 300 350 प्लसच चाललेले, 300 प्लस आणि 350 जास्त चाललेले. भयानक रात्री आम्हाला अक्षरशः झोपले हो, म्हणजे मलाच माहित मी रात्री व्हिडिओ कसं एडिट करेल. अक्षरशः काही इच्छा राहिली नव्हती, इतका खतरनाक वापर होत रात्री. इकडून साधारणपणे नागपूर राहिला असेल आता 300 किलोमीटर, 300 किलोमीटर नागपूर राहिले. जाऊया पुढं कुठंतरी नाश्ता बिस्टा चहा बी पिऊ, आता डायरेक्ट नागपूरला संध्याकाळमध्ये जाऊन देऊ. बघा तीच गाईस, बघा टनला काय खतरनाक होतो. अरे इतकं गांठो केले, थोडा रडू राहिला रडू. अहो, टनला हळू चालत जावा, हा? समजत ना काही नाही. आता रडू, आता बुकून काय उपयोग आहे त्याचा? हा इकडून ठोकेला असं रास ठोकला ना, ट्रक डायरेक्ट वर वर सोडून जायले. की बाबा म्हटले काय गाडी बरी MH 40 pickup होती आपली महाराष्ट्रातली. थांबणार होतो पण म्हटलं नका, त्याला अजून वाईट वाटत, त्यापेक्षा निघून आलो पुढं. अवघड. सध्या आम्ही आता नागपूर पासून 200, नागपूर किती रे भाऊ दाखवेल नाही वाटतं, 230 किलोमीटर असं, 230 240 काय हा पुढे जवळपास आम्हाला अजून 250 किलोमीटर जायचंय. आणि 302 किलोमीटर होतं, 50 किलोमीटर काढलं आम्ही, आता अजून 250 राहिले. हे 250 पण निघून जाईल, लवकरात लवकर काढायचा प्रयत्न करू आपण. चहा प्यायला, दोन चहा प्यायला थांबायचं कुठं थांबू, पण इकडं काय हॉटेल दिसत नाही, काय दिसत नुसते कशी गाड्या घाट.
हा, चला बळ भाऊ कवर आता जाऊ आता पुढं चहा प्यायला थांबू. ई परा ई परा एक ड्रायव्हर ऐसा बी बघा या भाऊनी गाडी कुठून घालले पा दिली ना ग सडून. ई परा अहो काय लोक राहते सांगता येत नाही लोकांचं. लय बावळट राहते नाही काय, लय बावळट राहत्या, काहीच कॉमन सेन्स नाही. डायरेक्ट एकदम थर्ड क्लास ड्रायव्हिंग मानते याला, थर्ड क्लास. अरे बावळ्या तू पाय ना तो खड्ड किती खोल आहे, तू गाडी रपा रप गाडी टाकू राहिला त्याच्यात काला ते घसणार आहे त्याच्यावर, घसल त्याच्यावर. आईला आम्हाला सकाळून आज आणि ते हेच भेट राहिले बाबा येड्याच्या वराती. आईला चहा प्यायचा आम्हाला दुकान नाही इकडं आहेत काय चहा दुकानात लय वन वन भाऊ इकडं. अहो इकडं लोक चहा पिती नाही, डायरेक्ट दारू पिते वाटतं, डायरेक्ट सकाळी सकाळी दारू दुकानात आहे. हा आहे ते गोड नाही, अवघड रे बाबा हे. महाराष्ट्र लवकर येऊ दे बाबा, महाराष्ट्रात लवकर पोहोचवले एकदाच नसं न हो राहिला आता मला हा अत्याचार. ठीक आहे चहा प्यायला थांब कुठंतरी. ठीक आहे आम्ही थांबलो चहा प्यायला आणि चहा प्यायच्या टायमाला भाऊ काय करू राहिलं बा.
हो.
हा.
9:30 वाजले, 9:30.
9:30 वाजले मग काय ते तेवढं
भूक लागली इकडे.
असं मग असं रस्त्यावर जायचं असं.
चाय द्या ना.
फिर मेरे को दो दो उसको दो मत दो मत दो मेरे को नहीं, मेरे को चाय, मेरे को खाना नहीं पर चाय मांगता है. आपण चहा प्रेमी भाऊ, चहा प्यायचा.
रात्री जेवण होईल नाही पण.
मग तो हातातून का पळाई सगळ्या त्या हॉटेलवाल्यांनी.
अभी कहाँ जा रहे हो?
काहीच आवडतो हा ते ट्रॅक्टर बघा चहा पिऊन निघू. मी चल चहा पिऊन निघालो आहे आणि मला लय लोक बोलले की बायोडिझेल टाकल्यामुळे तुमचं मायलेज कमी वाटल, दूर बीर मारील. दूर मारला नाही, स्टार्टिंगला प्रॉब्लेम काहीच नाही हा वाटला. आणि बघू शकता अजून टाकी अर्धी आहे. काल आम्ही डिझेल टाकल्यानंतर जवळपास 160 किलोमीटर चाललो काल, आणि सकाळपासून आत्ता पण जवळपास आम्ही एक 50 किलोमीटर आलो, म्हणजे किती झालं 210. आणि आत्तापर्यंत ट्रॅक्टर मला 220च्या प्लस आवरेज येईल नाही ट्रॅक्टर टाकी फुल केले हो. आणि अजून ट्रॅक्टर कमीत कमी 40 40 50 40 किलोमीटर तरी 40-50 किलोमीटर चालले, म्हणजे शक्यतो जास्त चालायला बसला आपण मग कमीत कमी सांगतो. आवरेज चांगलं दिलं बायोडिझेलने आम्हाला, खुशी वाट राहिली, खुशी आहे खुशी आहे. पण आता लोक म्हणतात आपण काय टाकणार नाही बायोडिझेल, तो काय विषय नाही. आता नागपूरला जायचंय, नागपूरला जाऊ मस्त बघू नागपूरमध्ये काय आहे का फिरायला दोघं तर, कारण की 2 दिवस झाले कंटिन्युअस आम्ही रस्त्याने चांगलं राहिलो ट्रॅक्टर. नागपूरला जाऊ काहीतरी भाऊ, पण डॉली की टपरी जाऊन चहा पिणार आपण 100%. आता जाऊ कुठे परत बघू कुठं काय नियोजन लागत आता. भूक लागली पोरांनो, 12 वाजून गेले. गुप्ताजी हॉटेलला आलोय आपण जागाव. आता इथं जागाव अशा ठिकाणी ट्रॅक्टर पार्क करून घेऊ. पुढं बघा इकडं महिंद्रा प्रेमी डायरेक्ट तीन ट्रॅक्टर आहे, यो टेक यो टेक यो टेक
एक 4x4 आहे.
आणि एकच 4x4 आहे, बाकी टू व्हील आहे. जे आहे ते आहे. जामोरू हो बाबो, लय लय हाणलं रे सकाळपासून. आज ट्रॅक्टर चालवले तुषार, ट्रॅक्टर जास्त चालणार आज 100%.
नागपूर नाही.
नागपूर तिकडून निघून जाऊ आम्ही आज शक्यतो असं वाटतंय, कारण की 150 प्लस चालू सकाळपासून. हो भाई, सकाळी कितला 8ला चालू केला ट्रॅक्टर, मग 7:30 वाजेपासून आता 12 वाजले जवळपास.
काल उलट लवकर निघेल.
काल लवकर निघले पण रस्ता खराब थोडाफार, त्याच्यामध्ये आपलं मध्यंतरी पाऊस लागली. आता थोडंसं आता वातावरण आहेच पावसाचं इकडं, पण आता काय होतं व्हिडिओ जागा हॉटेल जेवून घेऊ आता मग तटमध्ये. चलो मेरा मोबाईल ले लो बेटा, मोबाईल ले लो. पाय थरा थरा करू राहिले आता, जेवू लागले, भूक लागली, जेवून घेऊ, बघू काय यांच्याकडे स्पेशल, खाऊन घेऊन निघू. तर बघा जेवण झाले, जेवण होस तो पाऊस नव्हता, आलून ट्रॅक्टर बसून लगेच पाऊस चालू झाला. बा काय करावं या पावसाला काय समजा. बरं अजून किती 186 ना, 186 किलोमीटर नागपूर आहे. पोहोचतो आम्ही, काही विषय नाही तो, पण मग हे पावसाने असं नको द्यायला आम्हाला. जाऊ यार परत पुढं आता. तर नागपूर आपला अजून 150 किलोमीटर आहे बघा. जागा डिझेल टाकायला सुरू केली आपण आता ट्रॅक्टरमध्ये परत. आता फ्यूल टाकू एवढं आपण नागपूरच्या बाहेर बाहेर निघून जाऊ परत भरपूर लांब. नागपूरपासून आपण 50-60 किलोमीटर 70 किलोमीटर निघून जाऊ पुढं. एवढं डिझेलमध्ये टेन्शन आलं, फुल गेलो टाकीवर. ओ बाईसा घ्या रे, रेट पा काय 92 रुपये. नात करते काय, 92 रुपयांचा डिझेल टाकायला लागत आहे. चला टाकी फुल करू, निघूया पुढं. पावसाचं आगमन परत झालं थोडं थोडं, रेनकोट घालून गेले आपण. चला सळून आम्ही ना इकडं चहा प्यायला थांबलो. बघू शकतो इकडं हॉटेल आहे, इकडं थांबलो चहा प्यायला आणि चहा पेलो तवर परत गेला. आता परत टिप टिप येऊ राहिली. सळ आलाय नागपूर राहिला इकडून जवळपास 110 किलोमीटर. पोचतोय आम्ही हमखास संध्याकाळपर्यंत हमखास पोचतोय. फक्त पावसाने धोकेबाज नाही, दगाबाजी नाही केली पाहिजे. चला आता रेनकोट घालून घेऊ परत निघू. तर फायनली आपण आलोय महाराष्ट्रामध्ये, आपल्या आपल्या महाराष्ट्रात आलो, बरं वाटलंय काहीतरी. आता आपण मानागाव म्हणून आहे, इकडं मानागाव मध्ये आलो, थांबलो 5 मिनिटं. माग काय खडवा का खांडवा काहीतरी खडवा गाव होतं ते MP मध्ये ना, आपण आता महाराष्ट्रामध्ये आलोय. आणि मला वाटलं मस्त आलो मस्त फोटो बिटो काढू चांगले, पण पावसाने काय आमची पुरी वाट लावून ठेवले. गाड्या जाऊ राहिल्या का बघ, ट्रॅक्टर साईडला दाबून घेतला आपण रस्त्याच्या, त्याच्यामुळे काही विषय नाही.
डायरेक्ट जागेवर कार्यक्रम, डायरेक्ट कावळ्याचा जागा,
काय काय झालं?
राम कावळा नाही का, जागेवर कार्यक्रम ठेवा तिथं.
हा कुठं आहे?
या
म्हणजे
दिसता दिसता नाही का काय होतं तिकडं?
हा
डायरेक्ट काहीच नाही ते.
ट्रकवाल्यांनी का म्हणजे डायरेक्ट कावळे येऊन गेला म्हणजे तिकडं आहेत मग
विषय ट्रकवाल्याचं नाही, विषय कावळ्याचा. यांच्या ट्रक खालून वाचला, परत त्यांच्या ट्रक खाली गेला.
बस कावळा आला आणि कावळ्याचा कार्यक्रम झाला असं म्हणणं आहे. फायनल पोहोचले आपण इकडून जवळपास 70 किलोमीटर आपण नागपूर राहिले, म्हणजे 2.5-2.5 तास आपण नागपूर पोहोचतोय. आता 5 वाजले, 6, 7, 8 वाजेपर्यंत आपण नागपूरला, काय विषय नाही. नात करते काय नागपूरला जायला लागतंय, गप्पा गप जायला लागत आहे. ए बाबा बरं वाटलं रे बाबा. आता कुठं जाऊन काहीतरी आज आम्हाला मिसळ जर खायला भेटली संध्याकाळी लय जोरात काम होणार, फक्त मिसळ भेटली पाहिजे. Welcome to Nagpur बबुआ. तनिक हम अभी डॉली के टपरी पे चाय पीने जावत हाउ, बहुत भारी लगत हाउ क्योंकि हम अभी महाराष्ट्र में पहुंच गए. जय महाराष्ट्र. चला चहा प्यायला महाराष्ट्रात जाऊ एंट्री व्हायले. तेव्हापासून आपण पाणी नाही का, काहीच नाही, काहीच नाही. सगळ्यात पहिला चहाच प्यानार आहे. नाद करते काय, चहा प्यायला लागतोय. चाललोय चहा प्यायला. हे बघूया काय असं नागपूर आहे जागावर डायरेक्ट पुलावून रास ट्रॅक्टर सोडून दिलाय. सांगा बी आहे, सांगा बी आहे. मेन अजून आपण डायरेक्ट सिटीतून जाणार आहे आता, विशेष नाही हो भाई. आणि उद्या अमरावती, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर, नंतर आपला भद्रा मारुती, नंतर येवला, निफाड, पिंपळगाव आणि तिसगाव. 2 ते 3 दिवसाचा प्रवास फक्त बाकी राहिलाय ना भो. चला आता जाऊ पहिला चहा पिऊ. अशा गाण्यात आवाज करून देणार रास मध्ये सगळा लोक पाहून राहिला. काही तर नाचू लागले, काही तर गाडीत नाचत या, काही थांबून नाचत या, कोणी काही काय राहत आहे रे आता. लय नागपूर बुवा. फायनली आलो आपण डॉली की टपरी चहा प्यायला. बा स्वतः इकडे उभे जागा राच मध्ये आले एकदम, भेटू लगेच निघू. इकडे स्वतः ते उभे आणि आपण इकडे चहा पिऊ राहिलो. दुमडास धर माझी आली, वाटलं नव्हतं भेटतील पण भेटले फायनली. आणि जग बंद करायचा टाइम झाला त्यांचा, तेव्हा आपण आलो इकडे. स्वतः डॉली मजा आली. तर लावला इकडं टपरी सोबत ते, आणि ते स्वतः फोन घेत आहे आणि गाणं लावत आहे.
अरे सर्च मारना कौन सा वाला.
बसले ते आपले.
ठीक आहे बने.
ओके हो राडा ट्रॅक्टर बसताय आपल्या ते आता.
महाराष्ट्रामध्ये एंट्री झाल्यानंतर आपण एवढे म्हणजे महाराष्ट्रामध्ये एंट्री झाल्यानंतर आपण एकदम खुश होतो, हॅपी होतो. आणि पुढं आलो, चहा बी पिलो, डॉली की डब्ल्यू. आणि आम्हालाच वाटले की आमचं तेवढं वाईट होईल. काय झालं, पुढं आलो आम्ही आणि ट्रॅक्टर साईडला दाबलं. मी ऋषाला म्हटलं आता चहा तर पेलोय, अमरावतीचा मॅप लावू म्हटलं आपण. आता प्रॉपर थांबलो. दोनच एक म्हणजे एक मिनटं सुद्धा झालं नाही थांबून, तर दोन पोलीस आमच्या समोरून गेले, गाडीवरून परत आले आणि आम्हाला म्हणून काय करू राहिले इकडं तिकडं रस्त्यावर, हे करू राहिले, ही जागा आहे का, असं झालं. मग डॉक्युमेंट बिक्युमेंट सगळं दाखवलं, काही नाही. तरी त्याने आम्हाला 1000 रुपये फाईन लावला. कसला लावला, काय लावला आम्हाला काही माहीत नाही, पण लावला. जाऊ मरू, त्याने काय आपल्या काय कपाळाचं कातडं नेले, 1000 रुपये दिले, देऊन टाकले. जेवढं हिंडलो आम्ही रे, महिना झाला हिंडून, फक्त एवढंच एकच वाईट वाटतंय का कुठल्याच पोलिसांनी आम्हाला काही म्हटले थांबवलं नाही, कुठं काही फाईन नाही, काही नाही, काही नाही केला. आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच का बरं असं होते? सलाम तुमच्या कार्याला नागपूर पोलीस. बाकीच बोलायचं नाही. ठीक आहे, आपण थांबलो आता जेवायला एक ठिकाणी. ते पोलिसांचं मॅटर झाल्यामुळं आम्हाला कमीत कमी तिने आमचा तिथं अर्धा एक तास घेतला, अर्धा तास गेला आमचा 100% त्याच्यानंतर मग पुढं आम्ही परत एक अर्धा तास चाललो. 10 वाजले संध्याकाळचे. आता जेवण करू, तो स्टीमर काढतो. मग पोलिसांचं काय म्हणणं आहे तो? काय बरं हां भांगारी दोन तीन
एवढं हिंडलो, कुठं कोणी काहीच नाही म्हटलं रे.
हां.
पण महाराष्ट्रात आले हो का?
हां, मग तेच सांगतो ना, हे आपले या दोन तीन जणांमुळं, अशा एक दोन जणांमुळं आहे ना सगळे पोलीस बदनामी. जाऊ मरू, चला. तर फायनली चिड जेवण झाले आमचे. तिकडे आलो आम्ही बघू शकता इकडे इंडियन ऑइलचा एक पंप आहे मस्त छान. इकडे थांबलो आहे आपण. इकडे गाड्या लागेली आणि आम्ही पण इकडे थांबलोय. ऋषा चालेल सोडायचं का मागं बघू शकतो. इकडे सोडायला तो टेंट बिंट लागला. आता इकडं आपण वर झोपू. मटेरियलला पण थोडंसं म्हणून आपण वर झोपायला, दुसरं काही विषय नाही, चार्जिंगमुळे दुसरं काही नाही. ठीक आहे, लय फिरलो रे, सगळं भारत फिरलो जवळपास, पण मग अशी अडचण आली आम्हाला. काहीच संबंध नसताना पोलिसांनी आपल्याला ही लावलं. वाईट वाटतं, दुसरं काही विषय नाही. वाईट एक वाटतंय का 1000 रुपये गेल्याचं वाईट नाही वाटत मला. वाईट एक वाटतंय का बाहेरचे पोलीस किती चांगले असं म्हणतोय मी, दुसरं काही विषय नाही. ठीक आहे, चला, जेवण झाले प्रॉपर. देव टेंट लागेल ऋषा कुठंतरी म्हणजे झोपून भेटूया सकाळी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.